नमस्कार, माझं नाव शुभांगी ठामेकर, वर्धा जिल्हा प्रमुख. उबाठामधला हा संजय राऊत पोपट बोलका हा जे सकाळपासून चिवचिव चिवचिव याची चालू होते ते बंद नावाचं करायचं काही कामच नाही आहे त्याचं. हा आमच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या तसेच विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्याबद्दल अपमानास्पद बोलला. आज त्यांचा अपमान आहे, आज पूर्ण स्त्री जातीचा अपमान आहे आणि हा अपमान आम्ही सहन करणार नाही, आम्ही बिलकुल सहन करणार नाही. कारण स्त्रियांना आज महाराष्ट्रातच नव्हे तर केंद्र सरकार, राज्य सरकारमध्ये सुद्धा मान सन्मानाचा दर्जा दिला जाते. आणि हा कोण आहे संजय राऊत? कोण आहे हा उबाठाचा पोपट पंछी? कोण आहे हा? आम्ही याचं ऐकून घेणार नाही. आज शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्यांना माहित आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महिलांना मान सन्मान दिला जात होता, तिथे स्त्रियांना मातेचा दर्जा दिला जात होता. हे पूर्ण इतिहास आपल्या पूर्ण जनतेला माहित आहे. आणि हा संजय राऊत याला आता शिकवावं लागेल का आपल्याला कसं बोलायला पाहिजे म्हणून? आज त्यांनी भान ठेवून बोलायला पाहिजे. याच्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेचा आणि महिलांचा, कोणत्याही स्त्रियाचा अपमान झालेला आम्ही सहन करणार नाही. त्यांनी भान ठेवून बोलायला पाहिजे. आम्ही एवढंच सांगू, याच्यानंतर त्यांनी जनतेबद्दल किंवा महिलाबद्दल अपशब्द बोलले, तोंड सांभाळून नाही बोललं तर आम्ही हे खपून घेणार. आम्ही पुन्हा रोडवर उतरून मोठ्या पद्धतीने आंदोलन करू आणि याचा जबाब त्यांना देऊ. आज आम्ही इथे शिवसेनेतील पूर्ण जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, युवा सेना पदाधिकारी, शिवसैनिक म्हणून आम्ही सर्व आज इथे शिवाजी चौक इथे वर्धा इथे उपस्थित आहोत. तसेच महिला आघाडी पण सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. आणि आज आम्ही संजय राऊत याचा निषेध करून जोडे मारा आंदोलन करत आहे.